पहिला शब्द काय आहे?
केंद्र.
केंद्र. केंद्र म्हणजे काय? एखादं मेन ठिकाण जे असतं. आता परीक्षा केंद्र म्हणतो ना आपण, माझं परीक्षा केंद्र कोणतं आहे? निफाड. म्हणजे आजूबाजूच्या शाळातील मुलं त्या केंद्रावर जाऊन काय देतील? परीक्षा देतील, त्याला म्हणायचं केंद्र. एखादं स्वामी समर्थ केंद्र असतं बघा, म्हणतात ना स्वामी समर्थ केंद्र, त्या केंद्रात जाऊन सगळेजण तिथं काय करतात? पूजा करतात. क्रम. क्रम म्हणजे काय? आता क्रम क्रम लावणे म्हणजे एकामागे एक असे नंबर लावणे, त्याला म्हणायचं क्रम. क्रिया म्हणजे काय? एखादं काम, कार्य करणे म्हणजे क्रिया. आलं लक्षात? क्रोध. क्रोध म्हणजे काय? राग, संताप, त्याला म्हणायचं क्रोध. क्षेत्र म्हणजे काय? क्षेत्राचे वेगवेगळे
One, two, three, four, five, six.
क्षेत्र म्हणजे क्षेत्राचे वेगवेगळे अर्थ आहे. क्षेत्र म्हणजे जमीन, क्षेत्र म्हणजे मैदान, क्षेत्र म्हणजे ठिकाण. आपण विविध क्षेत्रांना भेटी द्यायला जातो बघा, जातात की नाही? क्षेत्र भेट म्हणतात त्याला, सहल काढतो त्याला म्हणायचं क्षेत्र भेट. ग्रंथ. ग्रंथ म्हणजे जाड मोठं पुस्तक, त्याला काय म्हणायचं? ग्रंथ. ग्रीक. ग्रीक हा शब्द वेगळा आहे की नाही? तर ग्रीस देशातील, ग्रीस नावाचा एक देश आहे, देश आहे आणि त्या ग्रीस नावाला ऑफिशियल लँग्वेजमध्ये ग्रीक म्हणतात. काय म्हणतात? ग्रीक. ग्रेस. ग्रेस म्हणजे काय? ग्रेस म्हणजे काय? तर बघा, स्कॉटलंडमधील एक छोटंसं गाव आहे, त्या गावाचं नाव आहे ग्रेस. चंद्र माहिती का तुम्हाला? चंद्र कुठं असतो? चंद्र आकाशात. मग या चंद्रालाच काय म्हणायचं? शशी. काय म्हणायचं? शशी. चक्र माहिती का? चक्र. चक्र कसं असतं? गोल. चक्र म्हणजे काय? चाक. चक्र म्हणजे काय? चाक. चित्र माहिती का तुम्हाला? चित्र तुम्ही चित्र काढतात, रंगवतात की नाही? मग ते चित्र. ट्रक माहिती का? ट्रक, हा, जड मालाची वाहतूक जे साधन करून नाही तर त्याला ट्रक म्हणायचं. हा, मोठा असतो ट्रक. ड्रम माहिती का? ड्रम. या ड्रमचे सुद्धा वेगवेगळे अर्थ आहेत बघा. आपण वाजवतो बघा ड्रम, आपल्या कवितेत आहे ना, काय ओळ आहे ती? I can play my bass drum, drum drum drum. आणि पाण्याचा जो ड्र ड्रम असतो प्लास्टिकचा, आपण पाणी साठवण्यासाठी तो ड्रम भरून ठेवत असतो बघा, खेडेगावामध्ये असतो. तीव्र म्हणजे काय? तीक्ष्ण, जलद गतीने, त्याला म्हणायचं तीव्र. द्रव म्हणजे काय माहिती का? द्रव जे पातळ पदार्थ असतात ना त्याला द्रव म्हणायचं. पाणी, रॉकेल, पेट्रोल, डिझेल, दूध हे काय आहे? द्रव पदार्थ आहेत. म्हणजे द्रव म्हणजे काय? पातळ. नम्र, नम्र माहिती आहे का तुम्हाला?
हो.
हा मुलगा अतिशय नम्र आहे असं म्हणतो आपण. तो खूप शांत आहे, सभ्य मुलगा आहे, त्याला म्हणायचं नम्र. पत्रे माहिती का? पत्रे, पत्रे कशाला म्हणतात? हे बघा, आपल्या शाळेच्या वर्गाच्या भिंतींच्या वरती जे छत आहे ते छत कशाचं आहे? पत्र्यांचं आहे, याला म्हणायचं पत्रे. बघा पुढचा शब्द आहे प्रथा. प्रथा म्हणजे काय? पद्धत. आमच्या घरी अशी प्रथा आहे, तशी प्रथा आहे, आपण म्हणतो ना आमच्या गावात वेगळी प्रथा आहे. मग प्रथा म्हणजे काय? पद्धत. ज्याची त्याची प्रथा पद्धत वेगळी असते. नंतर प्रभू. प्रभू म्हणजे काय?
देव.
देव. Very good. प्रभू म्हणजे काय? देव, ईश्वर आपण त्याला म्हणतो. नंतर प्राण. प्राण म्हणजे काय?
जीवन.
जीव, जीवन. प्राण म्हणजे काय? जीव. प्राप्त. प्राप्त म्हणजे काय? मला बक्षीस प्राप्त झालं, मला पाचशे रुपयाचं बक्षीस प्राप्त झालं. प्राप्त झालं म्हणजे काय? मिळाले, मिळणे. हा, प्राप्त म्हणजे काय? मिळणे. प्रिय. प्रिय म्हणजे काय? जीवलग, जवळचा, त्याला काय म्हणायचं? प्रिय. नंतर प्रेम. प्रेम म्हणजे काय? माया, ममता. आपली आई आपल्यावर प्रेम करते की नाही? जीव लावते, माया करते, ममता करते, त्याला म्हणायचं प्रेम. प्रौढ. प्रौढ म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीची पूर्णत्व वाढ झालेली आहे, शरीराने पण आणि वयाने पण तो मोठा आहे, त्याला म्हणायचं प्रौढ व्यक्ती. ब्रश. ब्रश माहिती आहे का तुम्हाला?
हो.
ब्रश कोणकोणता असतो?
कपडे धुणं.
कपडे धुण्याचा, दात घासण्याचा, अजून कलर करण्याचा ब्रश असतो, मग याला म्हणायचं ब्रश. ब्रिज. ब्रिज माहिती आहे तुम्हाला? ब्रिज म्हणजे काय? पूल. नदीवर जो पूल असतो की नाही त्याला म्हणायचं ब्रिज. इंग्रजी शब्द आहे तो. भ्रम. भ्रम म्हणजे माहिती का? कल्पना, संभ्रम, एखाद्या कल्पनेत असणे. तंत्र. तंत्र माहिती का? हा, तंत्र म्हणजे काम करण्याची पद्धत. तंत्र म्हणजे काम करण्याची पद्धत. नंतर मंत्र माहिती का? मंत्र, आपण एखादी पूजा वगैरे करतो तिथं ते ब्राह्मण लोक काय करतात?
हो.
मंत्र मंत्र म्हणतात की नाही, आणि आपण त्या पद्धतीने ती पूजा करत असतो. मात्र म्हणजे, मात्र म्हणजे काय? मी मात्र एकटाच गेलो, हा, तिथं दुसरा कोणी नव्हता. मित्र. मित्र माहिती आहे का तुम्हाला?
हो.
मित्र आहेत का?
हो.
मित्र म्हणजे काय? सखा, सोबती, जीवलग, आला का लक्षात? दोस्त, याला काय म्हणायचं? मित्र. मुद्रा माहिती का तुम्हाला? मुद्रा, मुद्रा म्हणजे पैसे. बघा, जुन्या काळात एखादा राजा बक्षीस म्हणून या मुद्रा देत असत. मुद्रा म्हणजे पैसे. मेट्रो, मेट्रो माहिती का? मेट्रो काय आहे? रेल्वे, ट्रेन आहे बघा, एक छोटीशी प्रत्येक स्टॉपवर थांबणारी ती मेट्रो ही काय आहे? ट्रेन आहे. यंत्र माहिती का तुम्हाला? यंत्र, हा बघा, आपल्या देवाऱ्यामध्ये असं यंत्र असतं, त्याला भौमितिक आकृती म्हणतात. ते यंत्र आपण देवाऱ्यात ठेवतो आणि त्याची काय करत असतो? पूजा करत असतो. यात्रा, यात्रा म्हणजे सहल. आपल्या घरातील मोठ्या व्यक्ती कुठे जातात? यात्रेला जातात, सहलीला जातात की नाही? हा, आणि गावात भरते ती सुद्धा यात्रा असते बघा, वर्षातून एकदा भरते, त्याला सुद्धा काय म्हणायचं? यात्रा. रुद्र, रुद्र म्हणजे काय? मुलाचं नाव पण रुद्र आहे आणि रुद्राचा अर्थ असा आहे की भयानक रूप धारण करणे, रुद्र अवतार प्राप्त करणे, त्याला काय म्हणायचं? रुद्र. रौद्र हा एक काव्यरस आहे. रौद्र काय आहे? काव्यरस आहे. स्थायी भाव आणि क्रोध भाव या रौद्रमध्ये समाविष्ट होतात. वज्र, वज्र म्हणजे काय? हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मातील जे लोक आहेत त्यांनी वज्र म्हणजे आत्मबलाचे चिन्ह आहे असं सांगितलेलं आहे. आपण म्हणतो बघा, इंद्राचे वज्र शस्त्र, इंद्राचे वज्र असं म्हणतो. विक्री, विक्री म्हणजे काय? विकणे. एखादी वस्तू आपण विक्रीला नेतो की नाही बाजारात, मग मी आज फ्लावर विक्रीसाठी बाजारात नेली असं म्हणतो की नाही, विकायला नेली. व्याघ्र, व्याघ्र म्हणजे काय? वाघ. व्याघ्र प्रकल्प म्हणतो बघा, जिथं वाघ वास्तव्य करतात. व्रण, व्रण म्हणजे काय? खून. हा, आपण म्हणतो तुम्हाला काही जन्म खून आहे का, तुझ्या अंगावर काही व्रण आहे का? तीळ असते बघा, कोणाला हातावर असते, कोणाला पायाला असते, त्याला म्हणायचं व्रण. व्रते, व्रते माहिती का? उपवास करतो बघा आपण. आज माझं व्रत आहे, मी काहीच खाणार नाही, आज माझा काय आहे? उपवास आहे. व्रत म्हणजे उपवास. शत्रू, शत्रू म्हणजे माहिती का? दुश्मन. हा, ज्याच्याशी आपला वैर असतो त्याला म्हणायचं शत्रू. शस्त्र, शस्त्र माहिती तुम्हाला? शस्त्र म्हणजे हत्यार, साधन. बघा, पूर्वीच्या काळी अं, शिकार करण्यासाठी शस्त्राचा वापर व्हायचा. शीघ्र, शीघ्र म्हणजे काय? जलद गतीने, जलद गतीने. शुभ्र, शुभ्र म्हणजे काय? पांढरा, सफेद, याला शुभ्र म्हणायचं. क्रमांक, क्रमांक म्हणजे काय? नंबर, माझा पहिला क्रमांक आला असं म्हणतो. सूत्र म्हणजे काय? बघा, एखादी मोठी गोष्ट छोट्या रूपात सांगायची झाली तर सूत्राचा वापर करतात. गणितात वेगवेगळे सूत्र आपण वापरतो. पुन्हा रसायनशास्त्रातील सूत्र असतात, विज्ञानामध्ये विविध सूत्र असतात. तर हे सूत्र म्हणजे एखादी मोठी गोष्ट संक्षिप्त रूपात सांगणे म्हणजे सूत्र. आक्रोश, आक्रोश म्हणजे काय? ओरडणे, मोर्चा, याला आक्रोश म्हणजे मोर्चा पण म्हणतात. आग्रह, आग्रह म्हणजे काय? हट्ट, हट्ट करायचा. आज तू माझ्या शाळेत आलीच पाहिजे, आज ह्या कार्यक्रमाला आपण गेलंच पाहिजे, असा हट्ट करणे म्हणजे काय? आग्रह. इंग्रजी म्हणजे काय? आपण शिकतो ना इंग्रजी विषय, इंग्लिश, हा, तर तो इंग्रजी विषय.
हो.
क्रिकेट पाहिजे का तुम्हाला? क्रिकेट, हा, चेंडू फळीचा जो खेळ असतो त्याला आपण क्रिकेट म्हणतो.
हो.
ग्रामस्थ म्हणजे काय? गावातील जे लोक असतात त्या गावातील लोकांना ग्रामस्थ म्हणायचं. तक्रार माहिती का तुम्हाला? तक्रार काय?
हा.
वादविवाद करणे, हुज्जत घालणे याला म्हणायचं तक्रार. तीव्रता, एखाद्या गोष्टीची तीव्रता किती आहे हा ते बघणं. प्रपंच म्हणजे काय? संसार, मी माझा प्रपंच बघतो. हा, नंतर प्रारंभ, प्रारंभ म्हणजे काय? सुरुवात, एखाद्या गोष्टीची सुरुवात. प्रेरक म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला प्रेरणा देणे म्हणजे काय? तो प्रेरणा देणारा जो व्यक्ती असतो त्याला काय म्हणायचं? प्रेरक. नंतर सक्रिय म्हणजे स्वतः सहभागी होऊन क्रिया करणे, काम करणे, त्याला म्हणायचं सक्रिय. प्रस्थान, एखाद्या ठिकाणाहून निघणे. आता आपल्याला सहलीला जायचंय आणि आपली गाडी पाच वाजून पाच मिनिटांनी प्रस्थान झाली. प्रस्थान म्हणजे निघणे. प्राचीन म्हणजे काय? जुने, जुन्या काळातील, प्राचीन काळातील म्हणतो बघा आपण, प्राचीन म्हणजे जुने. प्रोग्रेस, प्रोग्रेस हा इंग्रजी शब्द आहे. प्रोग्रेस म्हणजे प्रगती, प्रोग्रेस म्हणजे काय? प्रगती. अभिप्राय, अभिप्राय म्हणजे मत. आपल्याला एखादी गोष्टी गोष्ट आवडली असेल, शिकवलेला भाग आवडला असेल तर आपण काय म्हणतो? मॅडम कविता खूपच छान होती बरं का, म्हणजे तुम्ही तुमचं मत त्याच्यावर व्यक्त केलं, त्याला काय म्हणायचं? अभिप्राय. राष्ट्रीय, राष्ट्रीय म्हणजे काय? देशाचा. आपण म्हणतो आपला राष्ट्रध्वज तिरंगा आहे. देशाचा ध्वज कोणता आहे मग? तिरंगा. राष्ट्रीय म्हणजे देशाचा. समुद्र, समुद्र म्हणजे काय? सागर. माहिती आहे तुम्हाला समुद्र? मोठे मोठे असतात बघा समुद्र. आणि सम्राट, सम्राट म्हणजे काय? एखाद्या जो भाग जिंकलेला असेल, पूर्वीच्या काळी जे राजे होते बघा, ते राजे काय करायचे? वेगवेगळे भाग, किल्ले जिंकून यायचे आणि त्या जिंकलेल्या भागाचा जो मालक असायचा, शासक असायचा, त्याला सम्राट म्हणायचे. असे हे सगळे काय आहेत? जोडाक्षरयुक्त शब्द आहेत आणि या जोडाक्षरयुक्त शब्दांचे अर्थ सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे, म्हणून मी सगळ्या जोडाक्षरयुक्त शब्दांचा अर्थ तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्हाला जर मी उद्या विचारलं केंद्र म्हणजे काय रे, तुम्हाला त्याचा अर्थ सांगता आला पाहिजे. मंत्र म्हणजे काय, रौद्र म्हणजे काय, प्राण म्हणजे काय, प्रभू म्हणजे काय, सांगा बरं प्रभू म्हणजे काय?
देव.
देव. अजून काय सांगितलं मी?
ईश्वर.
ईश्वर. व्हेरी गुड. देव, ईश्वर, भगवान. हा, नंतर प्रेम म्हणजे काय सांगा?
आई माझं खैदी.
अरे, आई तुझ्यावर प्रेम करते, बरोबर. प्रेम करते म्हणजे काय करते? काय करते? जीव लावते. Very good. प्रेम म्हणजे जीव लावणे, माया करणे, ममता करणे. आलं लक्षात? समजले तुम्हाला सगळे शब्द?
हो.